चे तीन उमेदवार जे आहेत ते निवडून आलेले आहेत तर आता राष्ट्रवादीचे दोन उमेदवार आहेत मात्र आत गेलो चोवीस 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 अदृश्य शक्ती कोणती होती ज्यामुळे माहितीला मदत मिळाली अशा खूप आदृश्य शक्ती आहे की नेहमीच आम्हाला मदत करत राहतील पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला तर नक्कीच उद्याच्या भवितव्यामध्ये अनुभवायला मिळेल ही विधानसभेच्या निवडणुकीची एक झलक होती ती या निमित्ताने आम्ही महायुतीने पार करून दाखवली शरद पवार गटाकडून वारंवार सांगितलं जात होतं की आमच्या संपर्कात आमदार आहेत ते आम्हालाच प्रत्येकाला आपली जागा आमदारांनी दाखवून दिलेली आहे जो आभास निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांना त्यांची जागा नक्कीच त्या ठिकाणी दाखवलेली आहे मला माझ्या आमदारांचा प्रचंड अभिमान आहे प्रचंड अभिमान आहे दादांचा अभिमान आहे आणि माझ्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांचाही अभिमान आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन जी, जी आम्हाला मतं मिळाली त्यांच्याही बद्दलचा मनापासून आभार आणि ऋण या निमित्तानं मी व्यक्त करतो दादा दादा आहे दादा दादा आहे बहुत सारी बडी हो गई आहे सारे लोक कहते ते नाही आज भाषापी किती गरजेल तो पडेल काय गरजे पडेल काय आता असं आहे की या सगळ्या जे काय असताना त्याला योग्य उत्तरं योग्य वेळेला त्या ठिकाणी मिळत असतात दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी सामुदायिकरित्या दाखवून दिलं मी खरंच माझ्या आमदारांचा अतिशय मनापासून या ठिकाणी अभिमान व्यक्त करतो आहे जयंत पाटील यांना वारंवार मित्रत्वाच्या नात्याने निवडून ना पाहायला मिळत होतं मात्र आता त्यांना आठच मतं मिळालेली आहेत नक्कीच मिळतील बघा अजून अजून संपायचं आहे ना, ना। होतील होतील